चला या आकाश जाधव, या ड्रायव्हर आकाश जाधव. हा हाच आहे, घ्या जरा तिकडे. अमय दादा आपण वरती या आता. यानंतर प्रकाश साळवी आपल्यास विनंती, आपण चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक द्या. ड्रायव्हर होता राजू लाड शिरोलीकर, चार नंबरचे मानकरी. चला या चार नंबर वाले तुषार लांजेकर, बंटी सावंत, जितू आवेरे, राजू लाड, चला पटकन. काय झालं, कुठे राहिले? अरे बक्षीस हवंय का नको? असं काय करताय? या पटकन. चला या पटकन, या पटकन या. सुमित चव्हाण मार्गकमानेवाल्यांच्या नावावर जोडी पळाली होती. हा तुषार शेठ दिसले एकदाचे. तुषार शेठ लांजेकरांकडून तुम्हाला रोख रुपये एक हजार. पहिल्या दोन मध्ये आले असतात तर पाच होते, पण चौथ्यावर गेल्यामुळे एक हजार. संगमेश्वर इंदोरकर कुटुंबियांचे अभिनंदन. Thank you D J, thank you. यानंतर दोन नंबरचे पारितोषिक देण्यासाठी निलू दादा, निलू दादा, संजीवन दादा, पप्पू दादा सगळ्यांनी या पुढे. प्रसाद शंकरी, संकेत मोरे, बोरगाव, सोने आणि पिंट्या, एकवीस तेवीस. हे मैदान म्हणजे सगळ्या मार्गतामाने गावातल्या सगळ्यांचं श्रेय आहे. Thank you D J. यानंतर यांच्या वतीने आयोजित केलेला भव्य दिव्य नांगरणी स्पर्धेचा घाटी गटातला एक नंबरचा विजेता, वीस सेकंद एकोणनव्वद पॉईंट मध्ये पळालेली जोडी. डावीकडे पळाला होता प्रवीण शेठ हुमण्यांचा लाडका पाखऱ्या, उजवीकडे पळाला होता रामचंद्र हुमणे आणि रामूदादा हुमणे यांचा काळीज असलेला शंभू. जोडीचा ड्रायव्हर होता रामू हुमणे आणि आज जोडी पळाली मंगेश जंगम मक्केवाल्यांच्या नावानं. मंगेश जंगम मक्केवाले मोळी या बक्षीस घ्यायला या. अभिनंदन. द्या ते. प्रथम क्रमांकाचे पारितोषिक दिले जाते, घ्या पटकन.
इकडं.
मंगेश जंगम मक्केवाला प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरतो पाखरे आणि शंभू.
त्याला त्याला सांगा त्याला.